नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आज आपण अ, अतिशय एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. अ, ती म्हणजे सीईटी सेलच्या अंतर्गत ऑल इंडिया कोटा, म्हणजे सीईटी सेलच्या अंतर्गत, म्हणजे जी काही महाराष्ट्राची सीईटी सेलच्या अंतर्गत पंच्याऐंशी टक्क्याची जी प्रोसेस होते M B B S B D S group Aichi, B M S B H M S आणि बी एम एस ग्रुप बी ची, फिजिओथेरपीची, ग्रुप सी ची जी काही प्रोसेस होते त्याच्या अंतर्गत अ, एक पंधरा टक्क्याची वेगळी प्रोसेस असते, त्याला ए I Q process असं म्हणतात. ती म्हणजे ग्रुप बी ची जी आहे B M S B H M S साठी, याच्यासाठी जी काही प्रोसेस होणार आहे त्याबद्दलचं जी काही बरेच पालक विद्यार्थी वाट पाहून होतात, त्याच्या संदर्भात आज सीईटी सेलच्या पोर्टलवरती त्यांनी एक शेड्यूल जाहीर केलेलं आहे, त्याची नोटीस जाहीर केलेली आहे. त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर यामध्ये कुठला कुठला विषय आपण कव्हर करणार आहोत, तर कुठल्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायला हवं, रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्या कॉलेजला त्याच्यामध्ये ऍडमिशन घेता येतं, ऍडमिशनला तुम्हाला सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स मोस्टली कुठले कुठले मेन डॉक्युमेंट्स लागतात त्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर या राऊंडमध्ये तुम्हाला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर अं, तुमची फीस वगैरे, तुम्हाला जे काही आपण स्कॉलरशिप म्हणतो, ही स्कॉलरशिप भेटते नाही भेटते याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. याचं रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला कुठली खबरदारी घ्यायला हवी, त्याची फीस वगैरे काय आहे याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर अ, अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन हजार पंचवीसची जी काही प्रोसेस चालू होणार आहे त्याच्यामध्ये जे काही तुम्हाला इत्थंभूत माहिती अ, पाहिजे असतील तर ते आमच्या चॅनलला आम्ही अ, व्हिडिओच्या मार्फत टाकत असतो. तसंच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या याच्यामध्ये आम्ही ही सगळी माहिती टाकत असतो. त्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तर Hi-Tech Educationचं युट्यूब चॅनल जे आहे त्याला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या ज्या काही सगळ्या प्रोसेस आहेत त्याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केला असेल आणि तुमच्या कोणाला ओळखीच्याला याची माहिती हवी असेल, त्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल तर त्यांना ही लिंक पाठवून तुम्ही ह्याच्याबद्दल माहिती देऊ शकता. तर विद्यार्थी पालक मित्र, तर विषयाला सुरुवात करूया आजच्या. तर विषय चर्चेचा विषय आहे की सीईटी सेलच्या अंतर्गत ग्रुप बी चे ऑल इंडियाच्या अंतर्गत जी काही प्रोसेस चालू होणार आहे त्याचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. रजिस्ट्रेशनची तारीख आहे एक सप्टेंबर ते चार पाच सप्टेंबरला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं, म्हणजे एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत याचं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात. आता याच्यात रजिस्ट्रेशन कोणाला करायचंय की ज्या विद्यार्थ्यांना B M S, B H M S आणि B M S group B मध्ये जे काही तीन कोर्स आहेत मेडिकलचे, या तीन कोर्सला तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल.
तर याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. आणि हे रजिस्ट्रेशन फर्स्ट टाइम ओपन झालेलं आहे आणि बरेचसे विद्यार्थी पालक आता संभ्रमात आहेत. जसं मी ग्रुपला नोटीस टाकली तर आमचे जे काही पेड ग्रुपवाले पॅरेंट्स विद्यार्थी आहेत हे संभ्रमात पडलेत की सर आपण हे रजिस्ट्रेशन करायला हवं का नाही. तर येथं कुणी करायला हवं, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे तीसच्या पुढे मार्क असतील, या वर्षी तीनशे तीसच्या पुढे मार्क असतील अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. याच्यामध्ये सीट कुठल्या भेटल्या जातात, जसं की प्रायव्हेट कॉलेजला जसं डबल ए ट्रिपल सी मध्ये ऑल इंडियामध्ये काय असतं, पंधरा टक्के सीट्स ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या आहेत तुम्हाला ऑल इंडियाच्या मार्फत डबल ए ट्रिपल सीच्या अंतर्गत भरल्या जातात. स्टेटच्या पंच्याऐंशी कोट्यामध्ये गव्हर्नमेंटच्या सीट ह्या पंच्याऐंशी टक्क्यातल्या पंच्याऐंशी टक्के ज्या सीट असतात ह्या गव्हर्नमेंटच्या सीईटी सेलच्या अंतर्गत भरल्या जातात. त्यामध्ये पूर्ण कॅटेगरी ज्या आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या आहेत जसं की open, O B C, E W S, S C B C, S C, S T, N T, O B C ह्या कॅटेगरीला त्या डिवाइड केल्या जातात त्या त्याप्रमाणे त्यांचं जे काही रिझर्वेशन कोटा आहे त्याप्रमाणे. तसंच पंच्याऐंशीतल्या पंधरा टक्क्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज येतात ज्याचं की रजिस्ट्रेशन आज करणं अनिवार्य आहे आजपासून पाच तारखेपर्यंत. याच्यामध्ये कशा जागा डिस्ट्रीब्यूट केल्या जातात, जो काही प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटचा पंधरा टक्क्याचा जो कोटा आहे यामध्ये एका फॉर एक्झाम्पल एखाद्या कॉलेजला शंभर सीट्स आहेत तर त्यांच्या पंधरा टक्के सीट्स ह्या इन्स्टिट्यूट कोट्यासाठी म्हणजे मॅनेजमेंट कोट्यासाठी राहतात. म्हणजे सरळ सरळ पाहायला गेलं तर शंभर मधल्या पंधरा सीट ह्या कुठल्या मॅनेजमेंटला जातात. शिल्लक किती जागा राहतात तर पंच्याऐंशी टक्के जागा राहतात, म्हणजे पंच्याऐंशी जागा राहतात. याची प्रोसेस कोण कंडक्ट करतं तर सीईटी सेलच्या अंतर्गत केली जाते. आणि सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटच्या पंधरा टक्क्याच्या मॅनेजमेंटची प्रोसेस पण सीईटी सेलच्या अंतर्गत होते. त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत आणि मॅनेजमेंटमध्ये करायचं अशा विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं तर काय हरकत नाही. आता हे पंधरा टक्के जे आज आपण चर्चा करतो ऑल इंडिया कोट्याचं, जी काही पंच्याऐंशी टक्के सीट्स आहेत सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेटच्या ज्या सीट्स आहेत याच्यामधल्या पंच्याऐंशी टक्क्यातल्या पंधरा टक्के जर आपण उदाहरणार्थ बघितलं की एका कॉलेजला शंभर सीट्स आहेत तर पंधरा टक्के सीट्स म्हणजे पंधरा सीट त्यांच्या मॅनेजमेंटला गेल्या, पंच्याऐंशी टक्के सीट राहील, पंच्याऐंशी सीट राहिल्या, पंच्याऐंशीतले पंधरा टक्के जर सीट काढल्या तुम्ही तर मोटामोटी तेरा सीट येतात, बारा ते तेरा सीट येतात, बरोबर. तर बारा ते तेरा सीट ज्यावेळेस येतात त्यावेळेस काय होतं की तुम्हाला ह्या बारा तेरा सीट ज्या आहेत ह्या पाच कॅटेगरीमध्ये डिव्हायडेशन केलं जातं. कुठल्या, O B C, open, E W S, S C आणि एस टी ह्या पाच कॅटेगरीमध्ये त्या डिवाइड केल्या जातात. किती सीट, तेरा सीट. ह्या सीट फक्त ऑल इंडियाचं जे काय आपण रजिस्ट्रेशन आज चर्चा आपण करतोय त्याच्या अंतर्गत जर तुम्ही केल्या तर ह्याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार याची जी सीट भरल्या जातात ह्या पूर्णपणे मेरिट भरल्या मेरिट बेसवर भरल्या जातात. याच्यामध्ये महाराष्ट्रातले जी काही एकशे चार कॉलेजेस आहेत हे पूर्णपणे याच्यामध्ये सहभागी असतात. त्याच्यामध्ये पंच्याऐंशीतल्या पंधरा टक्के जागा ह्या ए आय क्यूच्या राऊंडमधून भरल्या जातात. आता मी तुम्हाला जसं म्हणलं की एक सेफर साईड जर म्हणलं तर ह्या वर्षीची जे रँक पाहिली मार्कवर जर बोलायला गेलं, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे तीसच्या पुढे मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी बीएमएस साठी या रँकचं रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही.
आता ह्या राऊंडची फीस किती आहे? तर याच्यामध्ये फीस आहे दोन हजार रुपये तुमची गव्हर्नमेंट चलन फीस आहे, जी की नॉन रिफंडेबल आहे, आणि पन्नास हजार रुपये सेक्युरिटी डिपॉझिट आहे, ते तुम्हाला रिफंड होतं. हे कधी रिफंड होतं? याचे दोनच राऊंड होतात. पहिल्या राऊंडला जर तुम्हाला सीट लागलं तर तुम्हाला पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे, तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. बट तुम्ही पहिल्या राऊंडला रिपोर्टिंग केलं आणि तुम्हाला जर वाटलं की सर आता आपण याच्यामध्ये राऊंडमध्ये लागलो आणि पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कॉलेज लागले, तर तुम्हाला ही जी काही प्रोसेस आहे याची जी पाच तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन आहे, याचं पाच तारखेला रजिस्ट्रेशन आल्याच्या नंतर याचे डॉक्युमेंट वगैरे अपलोड केल्याच्या नंतर याची जी काही मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्ट येणार सहा तारखेला, म्हणजे त्याला आपण एस एम एल म्हणतो. हा एस एम एल कुठला येणार? हा जो ए आय क्यूचा जो आहे पंधरा टक्क्याचा, याचा सेपरेट एस एम एल येतो, तो एस एम एल सहा तारखेला पब्लिश होणार. याचा रिझल्ट जो आहे, रिझल्ट म्हणण्यापेक्षा याचं जे सीट मॅट्रिक्स येणार, ज्यावेळेस आपलं एस एम एल येतो तर सीट मॅट्रिक्स येणार आपलं आठ तारखेला. याची चॉईस फिलिंग राहणार आहे नऊ आठ तारीख ते दहा तारीख, म्हणजे आठ नऊ दहा, म्हणजे सेम पंच्याऐंशी टक्क्याचा जो काही राऊंड होणार आहे त्याचप्रमाणे याचं सीट मॅट्रिक्स त्याच दिवशी म्हणजे आठ तारखेला पब्लिश होणार. आठ नऊ दहा या तारखेमध्ये तुमची चॉईस फिलिंग असणार आणि ही जी काही प्रोसेस आहे ही लिमिटेड पिरियडमध्ये आहे, त्याच्यामुळं कुठलाही टाइम वेस्ट न करता याच्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत की आपली चॉईस फिलिंग करणं, रजिस्ट्रेशन करणं, आपल्या मेरिटनुसार एस एम एल नुसार आपल्याला कॉलेज भेटते नाही भेटतं, आपल्या काउन्सिलर सोबत चर्चा करून घ्या, ते तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित सांगतील. तसंच याचा रिझल्ट लागणार तुम्हाला बारा तारखेला. बारा तारखेला रिझल्ट लागल्याच्या नंतर तेरा तारीख ते सतरा तारीख म्हणजे तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर यामध्ये तुम्हाला कॉलेजच्या पहिल्या राऊंडला रिपोर्टिंग करणं अनिवार्य आहे. आता आपण कुठल्या मुद्द्यावर बोलत होतो, सपोज एखाद्या विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग केली, रिपोर्टिंग केल्याच्या नंतर सतरा तारखेच्या नंतर त्याला असं जाणवलं की मला फ्री एक्झिट घ्यायला पाहिजे होती, पण मी कॉलेजला रिपोर्टिंग केली तर मला बाहेर पडायचंय आणि माझी जी काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे ही मला सेफ ठेवायची आणि ती मला वापस भेटेल, तर त्याच्यासाठी काय करायचंय, तर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कॅन्सल करायचं आहे. म्हणजे तुमची फीस जी सिक्युरिटी फीस आहे ती तुम्हाला रिफंड भेटू शकते, पण त्याच्यानंतर जर तुम्ही करायला गेलात तर तुमची सिक्युरिटी डिपॉझिट येणार नाही. तसंच ह्या नोटीसमध्ये त्यांनी सेकंड राऊंडचं पण शेड्यूल दिलेलं आहे, तर आपण सेकंड राऊंडच्या शेड्यूल बद्दल पण लगेच बोलूयात. पण आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही ही जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसला नाव काय दिलं त्यांनी, ऑल इंडिया कोटा. म्हणजे ही जी प्रोसेस कुठल्या धर्तीवर कंडक्ट केली जाते, तर डबल ए ट्रिपल सीच्या धर्तीवर कंडक्ट केली जाते, म्हणजे ऑल इंडियाच्या धर्तीवर कंडक्ट केली जाते. मग याच्यासाठी काय महत्वाचं आहे, तर विद्यार्थी व पालक मित्र, याच्यात जी काही तुम्हाला महत्वाचे आहे की हे जे पंधरा टक्के सीट्स आहेत कुठल्या कॅटेगरीला, पाच कॅटेगरीला बायफर्गेशन केले जातात, डिवाइड केले जातात, तर open, O B C, E W S, S C आणि एस टी याच्यामध्ये open category purely general category सोडता राहिल्या कुठल्या कॅटेगरी, ईडब्ल्यूएस, ओबीसी आणि S C, S C S T ह्या चार कॅटेगरींना सेंट्रलचं ते ज्या कॅटेगरीला बिलॉंग करतात त्या कॅटेगरीचा सेंट्रलचं सर्टिफिकेट, जसं म्हणून ओबीसी म्हणलं तर सेंट्रल ओबीसी तुम्हाला असणं अनिवार्य आहे. ईडब्ल्यू एस कॅन्डिडेट असतील ते स्टेटमध्ये एसईबीसी असतात, त्यांनी सेंट्रलचं ईडब्ल्यू एस काढणं अनिवार्य आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटवाल्यांनी त्यांचा सेंट्रलचा जो काही कॅटेगरी कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट आहे याच्यासाठी ते काढणं खूप गरजेचं आहे. सेंट्रलच्या कास्ट सर्टिफिकेटला तुम्हाला व्हॅलिडिटीची गरज नाही, पण तुम्हाला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं अनिवार्य आहे. आता याच्यामध्ये जर तुमचा नंबर लागला तर बऱ्याचशा कॉलेजचा रूल असा आहे, बऱ्याचशा कॉलेजचा नियम असा आहे, at the time of admission तुम्हाला ते फुल फीस भरायला सांगतात. म्हणजे जी काही जनरलची फीस आहे, फॉर एक्झाम्पल आपण एक्स वाय कॉलेज पाहूयात, आपलं महाराष्ट्रातलं सगळ्यात कमी फीसचं जर कॉलेज धरलं तर एक लाख पासष्ट हजार फीस त्यांची आहे. यामध्ये एक लाख पन्नास हजार त्यांची ट्युशन फीस असते, पंधरा हजार डेव्हलपमेंट फीस असते. तर कॉलेजवाले तुम्हाला काय सांगतात की तुम्ही कॉलेजची फीस जी आहे एक लाख पासष्ट हजार पूर्णतः at the time of admission D D द्यायचा. आता तुम्ही तर म्हणाल सर आम्ही ओबीसी मध्ये असतो, एस सी एस टी मध्ये असतो. तर विद्यार्थी व पालक मित्र, याच्यामध्ये तुम्हाला फीस पूर्ण भरायची आहे. After college starting the college तीन ते चार महिन्यामध्ये तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवरती स्कॉलरशिपला अप्लाय करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्टेटचे तुमची जी काही नॉन क्रिमिनल असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, तुमचे इन्कम सर्टिफिकेट असेल, हे अपलोड करायचं. तुमच्या कॅटेगरीच्या नुसार तुमची स्कॉलरशिप तुम्हाला वापस भेटली जाते. त्यामुळं ह्या राऊंडमध्ये बरेच पालकांचा संभ्रम आहे, विद्यार्थ्यांचा संभ्रम आहे. काही कॉलेज काही कधीतरी आलेला अनुभव सांगतो, बऱ्याचशा पालकांनी मला शेअर केलेला. बरेचसे पालक म्हणतात की पंधरा टक्क्यामध्ये लागल्यात तुम्हाला स्कॉलरशिप भेटत नसते, काही नाही. पण विद्यार्थी व पालक मित्र हो, माझे जेवढे विद्यार्थी या राऊंडमध्ये दोन दोन तीन वर्षापासून ह्या काउन्सिलिंगमध्ये लागलेत, सगळ्यांची स्कॉलरशिप आलेली आहे. काळजी करायची गरज नाही, फक्त तुम्ही डॉक्युमेंटली स्ट्रॉंग राहा, त्याच्यामुळे तुम्हाला ती स्कॉलरशिप वगैरे सगळी वापस भेटते. आता आपण चर्चा केली कुठली की याच्यामध्ये कुठल्या किती मार्काच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी बीएमएस ला ऍडमिशनला करायला हवं, बीएचएमएसच्या मार्काच्या कुठल्या विद्यार्थ्यांनी. तर बीएचएमएस चे जे विद्यार्थी आहेत मार्कावर जर बोलायला गेलं तर दोनशे वीस दोनशे दहाच्या मार्क ज्या विद्यार्थ्यांना असतील त्यांना पंधरा टक्क्यात जर करायचं असेल तर त्यांनी करू शकतात. आता बीएचएमएस ला पण सेम प्रोसेस आहे, तुम्हाला सेम डॉक्युमेंट लागणार आहे, सेम सिक्युरिटी डिपॉझिट आहे पूर्णतः. म्हणजे ग्रुप बी च्या अंतर्गत जे तीन कोर्स येतात त्यांना सेम प्रोसेस आहे, त्यांनी सेंट्रलचे डॉक्युमेंट काढणं अनिवार्य आहे. त्याच्यामुळे ह्या प्रोसेसमध्ये ज्यांना जायचंय त्यांनी पूर्णतः सगळा विचार करून करावा. पाच तारखेला संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत याचे रजिस्ट्रेशन आहे. आपले डॉक्युमेंट वगैरे सगळे बघून आता आमच्याकडे जे विद्यार्थी काउन्सिलिंगला आहेत, ज्यांनी पेड काउन्सिलिंगला आहेत, त्यांचे डॉक्युमेंट आमच्याकडे स्कॅन केलेले आहेत. कुणाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यांनी डॉक्युमेंट घेऊन येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, त्यांचं रजिस्ट्रेशन करून दिलं जाईल, त्याबद्दल काही दुमत नाही. आता याच्यामध्ये बऱ्याचशा पालकांचं म्हणणं आहे की सर आम्ही ए I Q मध्ये गेल्यास आम्हाला कॉलेज चांगलं भेटतं का? तर विद्यार्थी व पालक मित्र, भेटतं नाही असं नाही, पण तुमचे मार्क कमी आहेत आणि तुम्ही जर म्हणत असाल की सर आम्हाला तीनशेच मार्क आहे तर मग आम्हाला एकदम टॉपचं कॉलेज भेटेल का? तर विद्यार्थी पालक मित्र, याच्यामध्ये पूर्णतः मेरिट लागलं जातं. ह्या मेरिटनुसारच तुम्हाला अलॉटमेंट भेटली जाते. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं करा, त्याचं एस एम एल आला, त्याची रँक आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रँकनुसारच कॉलेज भेटलं जाईल. हा संभ्रम दूर काढा की पंधरा टक्क्यामध्ये मी ऍडमिशन म्हणजे रजिस्ट्रेशन केलं, मी त्याच्यातून पार्टिसिपेट केलं म्हणजे मला एकदम टॉपचं कॉलेज भेटेल का? तर नाही, तिथं पण मेरिटनुसारच भेटतं. जे तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कॉलेज भेटणार आहे कदाचित त्याच्यापेक्षा थोडं बेटर भेटू शकेल, पण एकदमच टॉपचा असा विषय नाहीये. तर विद्यार्थी पालक मित्र, आज आपण चर्चा केली की ऑल इंडिया कोट्यातली जी काही पहिल्या राऊंडची जी हे आहे रजिस्ट्रेशन, त्याची प्रोसेस, कॅटेगरी, सीट्स अलॉटमेंटचे कशा प्रोसेस असतील, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं असेल, हे सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा केली आहे. आपण एक फास्टमध्ये आपण सेकंड राऊंड कधी चालू होणार आणि कधी संपणार आहे त्यावरती आपण एक चर्चा करू. तर सेकंड राऊंड जो आहे, सेकंड राऊंडला पण फ्रेश रजिस्ट्रेशन वगैरे असते, बावन्न हजार रुपये फीस भरून. त्याची तारीख आहे बावीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबरला रात्री अकरा बारा वाजेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर <clears throat> पंचवीस तारखेला त्याची पंचवीस सप्टेंबरला त्याची नवीन लिस्ट लागली जाणार, मेरिट लिस्ट. त्याचबरोबर सत्तावीस तारखेला त्याचं सीट मॅट्रिक्स येईल सत्तावीस सप्टेंबरला. एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलं होतं आणि त्यांना काही कारणास्तव ते कॉलेज रिपोर्टिंग केल्याच्या नंतर सोडायचं असेल तर त्यांनी एक ऑक्टोबरच्या अगोदर आपली ऍडमिशन कॅन्सल केलं कॉलेजला जाऊन, तर त्यांचे सिक्युरिटीचे पन्नास हजार रुपये वापस येतील. आणि सेकंड राऊंडचा जो काही रिझल्ट आहे हा चार ऑक्टोबरला डिक्लेअर होईल आणि पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या मध्ये तुम्हाला रिपोर्टिंग करणं आहे. पण सेकंड राऊंडमध्ये पण जर तुम्हाला असं वाटलं की रिपोर्टिंग केली आणि मला ऍडमिशन घ्यायचं नाही आणि माझी फीस मला वापस पाहिजे असेल तर अशा विद्यार्थ्यांनी अठरा ऑक्टोबरच्या आत ऍडमिशन कॅन्सल केलं तर त्यांचे जी काही सिक्युरिटी अमाऊंट होती पन्नास हजार रुपये ती रिफंड येऊ शकेल. तर विद्यार्थी पालक मित्र हो, मी अपेक्षा करतो की हे जे काही ऑल इंडिया कोट्याचं B M S, B H M S, B M S ची जी काही पंधरा टक्क्याची प्रोसेस आहे याबद्दल जी काही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ही तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा. ज्यांना याबद्दलची अधिकची माहिती असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझे नंबर दिलेले आहेत ऑफिसचे, त्याच्यावरती फोन करून संपर्क साधू शकता किंवा स्क्रीनवर जो नंबर स्क्रोल करतो आहे त्याच्यावर पण तुम्ही संपर्क साधून माहिती घेऊ शकता. याच्याबद्दलची अधिकची माहिती तर आमच्या पेड काउन्सिलिंगच्या ग्रुपवरती सगळ्या विद्यार्थी पालकांना सविस्तर भेटणारच आहे. मी अपेक्षा करतो की तुम्हाला तुमच्या स्वप्नातला कोर्स आणि कॉलेज नक्कीच भेटो. तसंच ऑल इंडिया एम सी सी काउन्सिलिंग म्हणजे M B B S B D एसचा second round पण अनाऊन्स झालेला आहे, तो चार सप्टेंबरपासून चालू होणार आहे. तसंच स्टेटचा पण दोन दिवसात डिक्लेअर होईल तारीख M B B S B D एसच्या राऊंडची. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागलेलं आहेत, अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडमध्ये अपग्रेडला जायचं असेल त्यांनी कनेक्ट राहावं. त्यांना त्यांच्या रँकनुसार काही जागा वाढलेल्या आहेत भारतामध्ये, त्याच्यामुळे थोडी प्रोसेस लेंदी चालू झालेली आहे. बाहेरच्या राज्यामध्ये कुणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क साधावा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या पालकांचं म्हणणं आहे की सर कमी बजेटमध्ये आम्हाला एम बी बी एसचं कॉलेज हवं, तर त्यांना सांगू इच्छितो जर कुणाला बजेट त्यांचं सत्तर ते ऐंशी लाख रुपयापर्यंत असेल आणि जे की पूर्ण कॉलेजच्या फीसमध्ये विदाऊट डोनेशन असेल, अशा विद्यार्थ्यांना जर हवं असेल तर त्यांनी संपर्क साधावा, त्याबद्दल नक्कीच मार्गदर्शन केलं जाईल. अपेक्षा करतो की ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालं नाही त्यांनी करून घ्यावं, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली जाईल. आणि ज्यांना पंधरा टक्केचं रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी ऑफिसला एक तारीख ते एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या मध्ये येऊन करून घ्यावं. तुर्तास आजच्या व्हिडिओला मी थांबतो, आपली रजा घेतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये पुढील विषयावरती, तोपर्यंत धन्यवाद.